नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
तर आज आपल्या युट्यूब चॅनलला अशी म्हणजे नवीन डिझाईन वगैरे आलेत काय?
खूप सारे नवीन डिझाईन आलेले आहेत. लग्नाचा बस्ता एकदम सस्ता, खूप एवढा कलेक्शन आलेला आहे की म्हणजे त्याचा काही हिशोबच नाही.
हम्म. हा.
रोजच्या रोज एवढे कस्टमर येतात आपल्याकडे. अलिबाग, पेण, रोहा, नागोठणे, खोपोली, कर्जत, खालापूर तालुक्यातून एवढे कस्टमर येतात आणि एक कस्टमर जातो तर पाच कस्टमर पाठवतो आपल्याकडे.
हम्म हम्म. अच्छा अच्छा.
क्वालिटी इतकं बेस्ट आहे,
एवढं पॉप्युलर शॉप आहे आपला, क्वालिटी
हा.
क्वालिटी बेस्ट देता तुम्ही.
बेस्ट आणि ताबडतोब त्यांना माल भेटतो. दोनशे, चारशे, पाचशे साडे एनी टाइम रेडी.
जेवढा हवंय तेवढा बल्कमध्ये.
मागे बघा दादांच्या बॅकग्राऊंडला.
कलेक्शन तुम्हाला दाखवणारच मी त्याचा तुम्हाला.
हे बघा कलेक्शन बघा, हे हे बघा, म्हणजे तुम्ही येणार ना तर खाली हात जाणारच नाही. अलग अलग व्हरायटी.
पहिला डोंगर, दुसरा डोंगर, त्याच्या मागे तिसरा डोंगर.
अरे बापरे. तर भरपूर आता कलेक्शन आलेलं आहे. आणि
खूप सारा कलेक्शन आहे, भरपूर आहे.
आणि ऑफर वगैरे काय आहे का अशी ऑफर?
ऑफर म्हणजे पूर्ण होलसेलचं शॉप आहे.
होलसेलच आहे.
ऑफर वगैरे कोण लावतो? आपण लावतो. पण कसं आहे ते जून, जुलै, ऑगस्टला ऑफर असतात.
हा. हम्म.
शिवाय जर ऑफर लावायचीच असेल तर त्यासाठी आपण अजून याच्यामध्ये जून जुलैमध्ये कसं रेट कमी होतात ते.
हो हो बरोबर.
आता लग्नाचं सीझन चालू आहे आणि आपला हा पूर्ण होलसेलचं शॉप उघडलाय.
हम्म हम्म हम्म.
होलसेल शॉप कुठे आपला? पळस्पे फाट्यावर, पनवेलला पळस्पे फाटा.
हो, पनवेल पलक फाटा.
चारी बाजूंचा असा सर्कलमध्ये मधोमध आपला ब्रिजच्या बाजूलाच उजव्या हाताला असा होलसेलचं दुकान आहे.
हम्म हम्म.
उरण तालुका, पेण तालुका, अलिबाग तालुका, खालापूर, खोपोली, कर्जत, रोहा, नागोठणे इथून लांबून लांबून कस्टमर येतात आपल्याकडे बस्ते बांधासाठी.
अच्छा.
खूप सारे कलेक्शन आलेलं आहे. सर्वप्रथम तुमचे जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद. खूप सारा प्रेम दिलेला आहे त्यांनी.
हम्म.
खूप सारे कस्टमर येतात आपल्याकडे.
ओके.
बघू शकता खूप सारे कलेक्शन आलेलं आहे, नवीन नवीन कलेक्शन कलरचा. एक कलेक्ट एक कलर कलेक्शन मध्ये म्हणजे बोलला तर आपला द्वारकाधीश साडी सेंटर याच्यामध्ये आपली मास्टर की आहे.
हम्म हम्म. आणि आपला पनवेलमध्ये पण आहे ना शॉप? पनवेल मधला एकदा ऍड्रेस बोला.
पनवेलमध्ये तर खूप मोठं, पनवेलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या स्मारकासमोरच असं मोठंच्या मोठं पहिलेच दुकान आहे द्वारकाधीश साडी सेंटर.
चौकात. ओके. हा, आणि जर आपल्या या शॉपमध्ये जर कोणी येतोय, आता कसं असतं काही काहींच्या माइंडमध्ये असं असतंय का होलसेल बोलला तर भरपूर साड्या घेतल्यावरतीच आपल्याला होलसेल मिळतील, तर रिटेल आणि होलसेलचं काय अलग अलग रेट आहे का सर्वांचं सेम?
हो बरोबर आहे, प्रश्नच नाही. कारण कसं आहे, आता तुम्हाला जर दोनशे साड्या घ्यायच्या तर तुम्हाला पण तोच रेट देणार.
हा
सिंगल डबल ज्याला घ्यायच्या साड्या त्याला पण तोच देणार, तोच रेट देणार.
हा. अरे अच्छा.
मग तुम्ही काय विचार करणार का बाबा त्यांना दोनशे साड्या घेतल्यात तोच रेट, दोन घेतल्या तरी तोच रेट.
हा, मग सर्वांसाठी एक.
होलसेलचा जो रेट आहे, जो बस्त्यासाठी रेट पाहिजे तुम्हाला, तो वेगळा असतो.
हा हा. ओके ओके ओके. वेगळा असतो.
बरोबर.
Okay okay. तर आता
याचे तुम्हाला हा बघू शकता, ही क्वांटिटी बघू शकता आणि
हे बघा बघा तुम्ही ना साड्यांचा डोंगर बघू शकता एवढ्या साड्या. तर आता कलेक्शन आपल्याला दाखवणार का दादा?
दाखवणार.
हा.
याशिवाय या डोंगराच्या तुम्हाला डोंगरावरती दोन झाडं पण आलेली आहेत. हे बघा,
<laughs>
बघा, डेमो पण बघायला भेटेल तुम्हाला.
अच्छा, डेमो. हा.
साडी वेअर केल्यानंतर कशी दिसेल ती.
हम्म.
खूप सुंदर,
आणि स्टार्टिंग प्राइस काय असणार दादा आपल्या इथे?
स्टार्टिंग प्राइस दोनशे रुपये.
आणि आता हे जे तुम्ही डेमो ताईने असे साडी लावलेले आहेत, नेसलेले आहेत, तर यांची काय प्राइस असणार?
हा, ही होलसेल रेट बस्त्यासाठी क्वांटिटी रेट फक्त अडीचशे रुपये, फक्त अडीचशे रुपयाला.
फक्त अडीचशे रुपये होलसेल रेट बसते सगळी. अरे वा, छान आहे, मस्त आहे ना स्नेहा?
खूप सॉफ्ट सिल्क मस्त दिसते, खूप
एकदम सॉफ्ट
हा,
सुंदर.
आणि नम नरम कपडा येईल. याच्यामध्ये कलर्स पण आहेत आपल्याकडे. हा बघा, हा कलर आहे, हा कलर आहे.
कलर्स पण आहेत. ओके
याशिवाय याच्यामध्ये डिझाईन आहे डार्क कलर मध्ये.
ओके.
याच्यामध्ये तो वाईन कलर बघू शकता.
म्हणजे असे भरपूर सारे कलर आहेत तुम्हाला, म्हणजे असं नाही का म्हणजे
सारे कलर लाईट ते डार्क सर्व कलर आहे.
आता जर कुठला कस्टमर बोलला की मला पाच हजार साड्या पाहिजेत, हे बघा
अवेलेबल, लगेच अवेलेबल करून देणार.
रेडी अवेलेबल,
आणि प्रत्येक पॅटर्न मध्ये कलर किती असणार?
चार कलर पाच कलर चॉईसेबल.
चॉईसेबल.
हो, आपण सर्व चॉईस करूनच बनवतो,
आणि जर तुमच्या जवळ नसेल आणि ते कस्टमरला तसा कलर हवा असेल तर अवेलेबल करून देणार.
बनवून देतो आपण. हो हो, बनवून देतो आपण.
अरे वा, मस्त.
खूप छान.
म्हणजे अवेलेबल पण करून देणार, टेन्शनच नाही मग.
दुसरं कलेक्शन दाखवतो तुम्हाला. याशिवाय पाठीमागे पण स्टॉक लावलेला आहे आपला,
ओके.
इथे पण बघू शकता, त्या बाजूला कॅबिन मध्ये तिकडे पण बघू शकता. खूप सारा कलेक्शन आहे. समोर घागरा सेक्शन आहे.
हम्म, हे बघा इथे.
तुम्हाला जर लग्न बसण्यासाठी एक कलरच्या साड्या हव्या असतील, टॉवेल, टोपी, शाल सर्व काही आपल्याकडे मिळेल.
अच्छा.
घागऱ्यापासून, शालूपासून, पैठणीपासून, मानापानाच्या आहेरी साड्या वगैरे पाहिजे असतील, pant piece, shirt piece, total म्हणजे कॉम्बिनेशन तुम्हाला जे पाहिजे आपल्याकडे.
ओके.
लग्नाचा बस्ता एकदम स्वस्त, पनवेलला फक्त द्वारकाधीश साडी सेंटर, पळस्पे फाट्यावर.
हा, बरोबर. बाकी सर्व माहिती मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आणि जसं तुम्ही आता टॉवेल बद्दल बोलले, तर आपल्याला शॅम्पल वगैरे बघायला भेटतील का?
सॅम्पल म्हणजे एक एक कस्टमर चारशे पाचशे टॉवेल घेऊन जातात माझ्याकडे
अच्छा.
आपल्याला पण बघायचं आहे ना.
कंटिन्यू.
आपल्याला पण बघायचं आहे, तर चला क्वालिटी बघूया.
सर्व वीस रुपयापासून टॉवेलची सुरुवात आहे.
वीस रुपयापासून आहे.
हो हो, टॉवेल, नॅपकिन, रुमाल सर्व
वीस रुपये. अरे वा,
टोपी पण असते ना दादा?
काही भेटतील तुम्हाला. हो, टोपी हा दहा रुपयापासून टोपीची सुरुवात आहे आपल्याकडे.
टोपी पण असते.
अरे वा, मस्त, छान छान.
हा, सर्व काही तुम्हाला व्हरायटी भेटतील.
चला बघूया. हम्म.
तर आता वरती चालूया, कलेक्शन दाखवतो तुम्हाला अजून. बसण्यासाठी वगैरे सिटिंग एरिया बनवलेले, काउंटरला तुम्हाला व्यवस्थित बघता येईल. इथे नऊवारी सेक्शन आहे.
हम्म.
नऊवारी सेक्शन मध्ये हा प्रिंटेडचे नऊवारी आहे, त्या बाजूला काठपदरचा नऊवारी सेक्शन आहे.
अच्छा.
जागा बघू शकता, खूप मोठी जागा आहे. म्हणजे एका टायमाला पन्नास साठ बसते आले तरी पण आपली जागा कमी पडणार नाही.
आरामात.
हे बघा, सर्व सेटअप लावलेला आहे.
आणि प्रत्येक सेक्शन वरती असे आपले हे ठेवलेले आहेत ना, ज्याला म्हणजे कोणते, आता हा कोणता सेक्शन आहे?
हो, हे नऊवारी प्रिंट आहे.
नऊवारी प्रिंट. तर बघा इथे तीन दादा आहेत, म्हणजे तिथे साडे, म्हणजे प्रत्येक याच्यावरती टेबलवरती ठेवलेलं, म्हणजे लोकांना कन्फ्युज पण नको व्हायला.
हो, प्रत्येक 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 टेबलवर. याशिवाय हे बघा, सर्व सिंगल कलरचा माल.
अच्छा.
समोर जर बघाल तर पूर्ण प्रीमियम लुक म्हणजे फॅन्सी काठपदरच्या भारी भारी साड्या तुम्हाला बघायला भेटतील.
हो, हे बघा आणि मस्तपैकी कस्टमरांची गर्दी पण भरपूर आहे.
सकाळी नऊ साडेनऊ नाही वाजले का आपल्या बस्त्याची सुरुवात होते.
एकदा टायमिंग पण सांगा दादा, कितीला ओपन होते सकाळी
सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ.
आणि बंद कधी असतोय?
बंद कधीच नाही, बंद ऑल टाइम चालू, बंद कधीच नाही आपला, all day चालू.
कधीच नाही, all time, all day, all day start. चांगलं आहे, छान आहे, छान आहे. तर बघा सर्व माहिती आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिली आणि स्क्रीनवरती नंबर सुद्धा शो होते, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा.
हे बघा,
खूप सारा असं तुम्हाला कलेक्शन बघायला भेटेल, नवीन नवीन कलेक्शन बघायला भेटेल.
हे सर्व कस्टमरने घेतलेले आहेत, सर्व सकाळपासून बस्ते चालूच आहेत. आता बघा, हा एक व्हाईट मध्ये जर कुणाला पाहिजे असतील, व्हाईट म्हणजे हरिनाम कीर्तन सप्ताह याच्यासाठी, भजन कीर्तनासाठी पाहिजे असतील, खूप
हा
मस्त बॉर्डर पण खूप छान.
सुंदर अशी बॉर्डर बघा, पैठणी बॉर्डर आहे आणि नरम कपडा आहे.
हो. एकदम सॉफ्ट वाटतंय.
हा,
बघूनच ते
हम्म
त्याच्यामध्ये बघा तुम्हाला बल्कमध्ये याच्यामध्ये दुसरा एक ऑप्शन आहे, रेड कलरची बॉर्डर.
कळेल की एकदम सॉफ्ट आहे.
रेड कलरची बॉर्डर, व्हाईटच रेड
ही
व्हाईट
कलरची बॉर्डर.
ही ग्रीन कलरची बॉर्डर आहे, ही रेड
अँड ग्रीन.
ओके.
कलरची बॉर्डर. दोन्ही बॉर्डर अवेलेबल भेटतील तुम्हाला, पाहिजे तेवढं कलेक्शन भेटेल. खूप सुंदर कलेक्शन आहे. त्यानंतर जर आपल्याला जेजुरीसाठी, हळदीसाठी साड्या पाहिजे असतील, मँगो आंब्याचा सीझन चालू झालेला आहे.
हा हा हा.
हे बघा, मस्तपैकी चंद्रकोरची अशी बॉर्डर येणार.
हो, खूप सुंदर वाटत.
आणि याच्यामध्ये पण तुम्हाला बल्कमध्ये साड्या जेवढ्या पाहिजेत, दोनशे चारशे पीस एनी टाइम रेडी भेटतील.
आणि दादा प्राइस काय स्टार्टिंग असणार याची? या सगळी साडेपाचशे रुपये.
याची किंमत आहे साडेपाचशे रुपये. हो, ती पण साडेपाचशे रुपये.
आणि व्हाईट वाली दाखवली ती साडेपाचशे रुपये स्टार्ट,
हा, पण ते झाली आपली रिटेल किंमत. त्याच्यामध्ये डिस्काउंट देतो आपण, दहा टक्के डिस्काउंट देतो.
रिटेल किंमत दहा टक्के डिस्काउंट.
आणि जर तुम्हाला बल्कमध्ये जर शंभर दोनशे साड्या घ्यायच्या असतील तर ती साडेचारशे रुपयाला पडेल.
हा हा अरे वा, छान आहे मग ना. बल्क मध्ये जर घ्यायचं असेल तर आणखीन पैसे कमी होतात त्याच्यामध्ये.
हो हो, तो आपला पूर्ण होलसेलचा आहे.
ओके
होलसेलच्या हिशोबाने आपण रेट लावू. त्याच टाईपमध्ये खूप म्हणजे अशी सुंदर जबरदस्त चालणारी व्हरायटी.
कलर
ओके.
सिक्वेन्सची बॉर्डर येणार, स्मॉल बॉर्डर, पूर्ण अशी ब्रासो प्रिंटमध्ये येईल. कलर्स पाहिजे तर कलर्स, हा बघा ऑरेंज कलर आहे, तो आकाशी कलर आहे, पिस्ता कलर आहे, हा इंग्लिश कलर आहे.
सुंदर कलर लाईट.
अरे वा, चार पाच कलर आरामात मिळून जातील.
भरपूर सारे कलर्स आहेत. त्याचा स्टॉक पण तुम्हाला भेटेल. तिकडे स्टॉक आहे, खाली स्टॉक आहे, पाहिजे तेवढं स्टॉक. तुम्ही बोलाल आता आम्हाला हजार पीस पाहिजेत, आम्हाला हजार पत्रिका वाटायचं, हजार पत्रिका बरोबर हजार साड्या वाटायला पाहिजे ताबडतोब.
तरी पण मिळून जाणार.
कुठं भेटल्या नाही आम्हाला, आता तुम्ही द्या तर मी लगेच त्यांना रेडी करून देतो शंभर टक्के
अच्छा,
छान, किती भारी ना.
ओके, मस्त.
ताबडतोब.
पाहिजे ते लगेच मिळून जाणार. वेट पण करायला लागणार नाही तुम्हाला.
हा.
म्हणजे सर्व स्टॉक आपण रेडी ठेवतो. कस्टमर लांबून लांबून फिरून येतात, आमची याही ऑर्डर घेतली, आमची त्यांनी ऑर्डर घेतली, आम्हाला आता भेटलं नाही, कॅन्सल झाली ऑर्डर.
हां, पाहिजे.
हम्म हम्म.
मला कस्टमर फोन करतात की आम्हाला फोटो पाठव, मी बोललो फोटो नाही पाठवत, तुम्ही डायरेक्ट दुकानात या.
बिझनेस करायला पण घेऊन जात असतील ना दादा तुमच्याकडून?
हा बिझनेस म्हणजे माझ्याकडे हजारच्या वरती कस्टमर आहेत जे घरगुती व्यवसाय करतात, हजारच्या वरती असे कस्टमर आहेत जे माल घेऊन जातात आपल्याकडून विकण्यासाठी, त्यांचा
घरात बसून सुद्धा लेडीज लोकं करू शकतात. हो.
ओके,
सुद्धा फायदा होतो.
लेडीजसाठी खूप छान ऑप्शन आहे ना.
लेडीज साठी एकदम खूप.
घरात घेऊन तुम्ही होलसेलमधून इथून घेऊन जायचं आणि घरी तुम्ही रिटेल प्राईसमध्ये विकू शकता.
हा.
किती छान आहे बघा ना, प्रत्येक जण काम करू शकतोय.
आता हा बघा, हा सुद्धा एक खूप सुंदर असा ट्रेंडिंग पॅटर्न आहे व्हाईट मध्येच.
हो, छान आहे.
याच्यामध्ये वेगवेगळी बॉर्डर भेटणार तुम्हाला, वेगवेगळे असे जो बॉर्डरचा कलर वेगळा येईल. सुंदर अशी व्हरायटी आहे, मॉस क्रेप मध्ये फॉईल प्रिंट येईल पूर्ण.
ते साडीचं नाव काय?
अशा ही मॉस्क्रेपमध्ये, हो मॉस्क्रेप.
मस्त. अच्छा.
याच्यामध्ये अशा असंख्य व्हरायटी आहेत. आता हे बघा, तुम्ही हे बघू शकता, येलो कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये, पिस्ता कलरमध्ये. या बाजूला बघाल तर हे बघा ऑरेंज कलर आहे. सर्व वेगवेगळ्या डिझाईन आहेत, असंख्य व्हरायटी आलेली आहे. बघा इथे हे ढिगच लागलेलं आहे.
हा, हा.
रात्री म्हणजे आवरायला पण टाइम भेटत नाही, रात्री अकरा अकरा वाजतात, एवढे व्हरायटी आलेले आहेत आपल्याकडे.
म्हणजे एकदम प्रचंड असा भरलेला आहे शोरूम साड्यामध्ये बघा.
प्रचंड अशा खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
आणि कस्टमर पण प्रत्येकाच्या याच्यावरती बघा किती किती दहा दहा बारा बारा तर कस्टमर आहेतच.
आणि प्रत्येकाला म्हणजे आहेत, म्हणजे बघा ना, तुम्ही आता बघतायत प्रत्येकाला एक एक साडी ओपन.
माणसांचा जो स्टाफ आहे आपला, जी सर्व्हिस आहे प्रॉपर.
हम्म.
आता बस्ता आला बाबा, तुम्ही एक बस्ता घ्या, बसा, ह्या काउंटरला एक बस्ता, त्या काउंटरला एक बस्ता, इथे एक बस्ता, तिथे एक बस्ता, प्रॉपर सर्व्हिस मिळते आणि पाहिजे तशी व्हरायटी त्यांना बघता येते.
हम्म. हो. बघायला मिळते.
आणि व्हरायटी सुद्धा आपल्याकडे असं नाही की बाबा सांगितलं वेगळे का आपल्याकडे व्हरायटी आहे तुम्ही या, आणि गेल्यानंतर मग व्हरायटी बघायला मिळत नाही कस्टमरला.
बघायला मिळते. हा
खूप सारे असे
असं नाहीये की आउट ऑफ स्टॉक झालेला आहे, तुम्हाला बघायला मिळेल,
हा बरोबर बरोबर.
हा खूप सारे असे दुकानदार आहेत जे व्हिडिओमध्ये दाखवतात वेगळं आणि मग गेल्यानंतर व्हरायटी बघायला नाही मिळत आहे कस्टमर.
तसं नाही होणार. बरोबर. नाहीये, संपलंय स्टॉक, असं पण होते, बरोबर.
आपल्याकडे तसं नाही, माझ्याकडे ऑलरेडी रॅकमध्ये ठेवायला जागा नाही आहे आपल्याकडे.
तुम्ही साधा जर ह्या व्हिडिओच्या म्हणजे तुम्हाला कोणतीही साडी आवडते स्क्रीनशॉट जरी काढून आणला ना तरी तुम्हाला इथे दादा लगेच दाखवतील.
तर तुम्हाला मिळणार. दादा बोलला
लगेच लगेच लगेच.
हा,
की हजार हजार पीस आहे, तर मग तुम्हाला काही टेन्शनच नाहीये.
आणि कस्टमरचं काय असतो, आज आम्ही व्हिडिओमध्ये सांगितलं वेगळं, तुम्ही आता इथं आल्यानंतर दा-, दाखवता वेगळं देतात, तर तसं नाही आहे आपल्याकडे.
टेन्शनच नाही यार. हा हा, हे भरपूर कंप्लीट असतात कसं. हा हा.
तुम्ही प्रॉपर स्क्रीनशॉट घेऊन या, तुम्हाला जर ती साडी नाही दाखवली तर तुम्ही
आणि त्या स्क्रीनशॉटच्या साडीमध्ये तुम्हाला जेवढे पण पीस पाहिजे तेवढे तुम्हाला अवेलेबल करून देतील दादा.
एनी टाइम भेटतील.
आणि आ-
मालच आपल्याकडे एनी टाइम स्टॉक असतो. माझ्याकडे हाच दुकान एवढा मोठा आहे, याच्याशिवाय याच्यापेक्षा मोठा पण पनवेलला छत्रपती शिवाजी महाराज दुकान आहे आपलं, तिथे तीन माळ्याचं पूर्ण गोडाऊन्स आहेत आपले.
हम्म. तिथे पण आम्ही जाणार आहोत तर तिथे पण तुम्हाला आम्ही दाखवणार. हा आपण बरोबर.
बरोबर, आपण बघितलेला पण आहे खूप.
आता बघा, हा सुद्धा खूप सुंदर असा प्रकार आहे. हे बघा, पूर्ण कॅटलॉग पीस, हे बघा
कॅटलॉग पीस.
वाव, छान.
छान व्हरायटी.
पिकॉक डिझाईन आहे बघा, मोरा.
हम्म.
सध्या पिकॉकचा फुल असा जोरदार ट्रेंड आहे.
ट्रेंड आहे. हो, एकदम सॉफ्ट साडी आहे, सुंदर.
हे बघा पदर बघा, पदर सुद्धा खूप सुंदर असा पदर आहे.
छान.
हे बघा पिकॉक मध्ये हा ब्लॅक कलर, याच्यामध्ये अजून कलर्स आहेत आपल्याकडे.
हम्म.
पूर्ण कलरफुल वाटते ना ब्लॅक असून सुद्धा.
याशिवाय हा ब्लाऊज बघा, पिकॉक मध्ये तुम्हाला बस्त्यासाठी जी ट्रेंडिंग आहे ती सुद्धा साडी दाखवतो.
हा हा हा.
हे बघा येलो कलर मध्ये राणी कलरची बॉर्डर, पूर्ण पिकॉक्स येतील त्याच्यावर.
येलो
आणि याचा स्टॉक बघू शकता तुम्ही, कमीत कमी दोन हजार साड्यांचा स्टॉक आहे माझ्याकडे. आकाशी कलर आहे, येलो कलर आहे, हे बघा हा वाईन कलर आहे.
स्काय ब्लू आहे.
हो
स्काय ब्लू आहे. असे भरपूर सारे असे कलर आहेत.
पूर्ण एनी टाइम रेडी भेटेल तुम्हाला स्टॉक.
याशिवाय अजून एक तुम्हाला प्रकार दाखवतो, बांधणी.
हम्म. बांधणी, बांधणीची साडी
हा, खूप सुंदर अशी बांधणीची साडी हे बघा. याच्यामध्ये सुद्धा सहा कलर्स येतील, सर्व कलर छान सुंदर आहेत.
बघा किती सुंदर अशी साडी आहे. ताईने लावली तर छान अशी वाटते ना स्नेहा.
हो, सुंदर वाटते खरंच खूप सुंदर.
हम्म.
तर यानंतर तुम्हाला पुढे दाखवतो, हे बघा सर्व माल कसं अस्ताव्यस्त पडलेलं आहे.
हा, हे बघा साड्याच साड्या.
हे बघा पूर्ण पाऊच पॅकिंग, कॅटलॉग पीस इथे हे बघा, हे सर्व कॅटलॉग सेक्शन आहे. जी तुम्हाला बांधणीची साडी दाखवली त्याचा स्टॉक बघा, त्याचा स्टॉक बघू शकता.
हम्म, हम्म, हम्म.
बापरे!
सर्व सिंगल कलर मध्ये, इथे व्हाईट मध्ये वगैरे सर्व लावलेलं आहे स्टॉक.
मला तर वाटतंय दादा आपल्या नवी मुंबईमध्ये हा पहिला साडीचा सेंटर असेल तुमचा, का एवढा प्रचंड मोठा आहे एवढा.
बघा,
मी तर आजपर्यंत नाही बघितला
हो प्रश्नच नाही.
हो, नाही बघितलं, नाही बघितलं.
एवढा मोठा.
नवी मुंबईमध्ये तर नाहीच बघितला.
आपल्या नवी मुंबईत तर नाही बघितला.
हो, बरोबर.
नवी मुंबई म्हणजे माझ्याकडे ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा आणि पालघर जिल्हा, बोईसर, इथून लांबून लांबून कस्टमर येतात.
बरोबर.
बापरे! बघा ना किती लांब आहे.
ट्रेननी येतात आपल्या पनवेल स्टेशनला आणि तिथून रिक्षा पकडून. ज्यांना कुणाला आता बस्ता बांधायचा असेल, शॉर्ट टर्म राहिलेले आहेत,
खूप लांबून येत आहे तर.
बरोबर.
लग्नाचे जे आहेत आता दीड महिना राहिलेला आहे, तर तुम्हाला एक कलरच्या साड्या पाहिजे असतील तर कुठलाही विचार करू नका.
हा हा दीड महिना राहिलेला आहे. हम्म.
स्क्रीनवर दादांनी माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, त्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही मला कॉल करा किंवा तिथे माझा ॲड्रेस सुद्धा दिलेला आहे.
हा. सर.
शिवाय तुम्ही जर गुगल मॅपवर सर्च केलं Dwarkadhish Saree Centre पळस्पे फाटा, तर तुम्हाला गुगल मॅप डायरेक्ट इथे आणून सोडणार.
हम्म. सर्व माहिती डिस्क्रिप्शन मध्ये दिली. तुमची पर्सनल स्वतःची गाडी घेऊन गुगल मॅपनी तुम्ही इथपर्यंत येऊ शकता आणि मस्तपैकी अशी साड्यांची शॉपिंग करून जाऊ शकताय.
हो.
कारण आता कसं लग्नाचा सीझन स्टार्ट झालाय, दीड महिना, आणि मेन म्हणजे कस्टमरला कसं एक कलरच्या साड्या हव्या असतात.
लग्नाचा, हो बरोबर आहे. आणि एक कलरचा जो स्टॉक आहे ना,
हो, हो.
हा हा.
म्हणजे कुठे रेडी नसतो.
हम्म, हम्म.
भरपूर ठिकाणी कस्टमर जातात, ते मला बोलतात ना, आम्ही इकडे गेलो तिकडे गेलो नाही भेटल्या, तुमच्याकडे भेटतील का?
हा. हा हा.
मी बोललो तुम्ही या, खाली हात जाणार नाही, एवढी शंभर टक्के गॅरंटी.
आणि आपला पण हा चॅलेंज आहे का तुम्ही इथे या, तुम्ही ना परत जाणार पण नाही.
हो. हो.
तुम्हाला जेवढे कलर पाहिजे ना तेवढे तुम्हाला भेटतील लग्न बसण्यासाठी एनी टाइम.
एनी टाइम रेडी असतो आपल्याकडे.
कारण आपण जवळजवळ आता तीन वर्षापासून दादांच्या इथे येतोय शॉपमध्ये.
हो बरोबर आहे.
पनवेलचा आहे तेव्हापासून आपण इथे येतोय.
तेव्हापासून येते, बरोबर.
तर एवढं म्हणजे डीप आहे.
आता हा म्हणजे इथे दुकान टाकायचं उद्दिष्ट काय की पनवेलमध्ये ट्रॅफिकचा सामना करायला लागणार नाही तुम्हाला इथे आल्यानंतर.
हा. हो बरोबर बरोबर. हा.
शिवाय तुम्हाला जो सिग्नल आहे, ट्रॅफिक आहे, परत इथे मोठी स्पेस आहे, मोठी स्पेस आहे.
हम्म. हा.
शिवाय आता जर आपला एअरपोर्ट होतोय, ज्याला कुणाला नवी मुंबईवरून यायचं आहे, उरणवरून यायचं आहे, तर एअरपोर्ट रोडनी डायरेक्ट तुम्ही हा जो J N P T road आहे पळसपेच्या इथे खाली,
हम्म. बरोबर बरोबर. हम्म. म्हणजे दादानी ना एकदम सिम्पल तुम्हाला हे करून ठेवलेलं आहे येण्या जाण्यासाठी मार्ग.
हो बरोबर आहे, पळस्पे फाट्याच्या खाली म्हणजे जो ब्रिज आहे, ब्रिजच्या खाली उजव्या हाताला मोठा असा बोर्ड लागलेला आहे द्वारकाधीश साडी सेंटर.
हम्म. हा.
लगेच तुम्हाला दिसणार, बरोबर.
हम्म. हायवेलाच आहे, डायरेक्ट ब्रिजच्या समोरच आहे.
चारी बाजूनी असं लोकेशन आहे. शिवाय उरण, पेण, अलिबाग, रोहा, नागोठणा खोपोली, खालापूर, कर्जत मधोमध हा सेंटर जो आहे आणि प्रॉपर तशी व्हरायटी मिळते, कारण खूप सारे कस्टमर येतात माझ्याकडे खोपोलीवरून, कर्जतवरून येतात.
हम्म म्हणजे सगळ्यांसाठी एकदम असं मध्ये मध्ये एकदम सेंटरला ठेवलेलं करे. हा. हा.
ते ते बोलतात नाही खरोखर आम्हाला व्हरायटी मिळाली आणि रेट सुद्धा चांगले मिळाले.
हम्म, हम्म.
कुठलाही कस्टमर असा नाराज होत नाही. हा,
मेन म्हणजे साडीची
क्वालिटी पण आहे.
कधी कधी काय होतो का कस्टमर फुल असतात आमच्याकडे, सर्व्हिस देण्यामध्ये कमी पडतो, तर त्याला काय करू शकत नाही.
क्वालिटी मेन आहे. हा हा. हा हा बरोबर बरोबर.
कस्टमर जर वेट केला, थांबला, तर त्याला सुद्धा प्रॉपर सर्व्हिस मिळते.
हम्म. आणि बेस्ट ते बेस्ट तुम्हाला म्हणजे कलेक्शन इथनं
हो,
बघायला मिळेल.
तुम्ही घेऊन जाणार.
हो.
फक्त पेशन्स पाहिजे.
आज येस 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 आता कसं, आता सकाळी सुरुवात आहे, तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे आपल्याकडे.
प्रत्येक जण आपल्या कामाच्या ह्याच्यात बिझी असतो. हा.
हो ना. आता
हम्म, गर्दी तर भरपूर आहे.
यानंतर आता दिवसभराची अजून गर्दी वाढत जाणार आणि शनिवार रविवारती एवढी गर्दी असते, दुकानातला एक सुद्धा माणूस जेवत नाही,
दिवसभर बाकी आहे.
एक पण माणूस जेवत नाही एवढी गर्दी असते.
म्हणजे एवढी गर्दी असते.
हा.
आता यानंतर तुम्हाला मी प्रीमियम कलेक्शन शालू वगैरे दाखवणार आहे, फॅन्सी साड्या पार्टीवेअर त्यात सुद्धा दाखवणार आहे. व्हिडिओला आपल्या बघत राहा आणि जास्त करून शक्यतो तुमचे नातेवाईक, तुमचे मित्रमंडळी आहेत त्यांना आपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हरायटीचा लाभ घेता येईल.
हा. हा. वाईट आहे हा.
या म्हणजे दुकानात कलेक्शनसाठी खरेदी करायला यायला भेटेल.
नक्कीच नक्कीच.
तर या पुढे
चला जाऊया.
बघा, हा सेक्शन जो आहे हा पार्टीवेअर फंक्शन म्हणजे डायमंड लुक साड्या. तुम्हाला जर फॅन्सी साड्या पाहिजे असतील तर हे बघा, पूर्ण सॅटिन वर्कमध्ये कॅडबरी सिल्क.
एकदम फॅन्सी साडीज. हो. किती सुंदर दिसतायत बघा ना.
हे बघा, लाईट पेस्टल कलर येतील, डार्क कलरमध्ये खूप सारा. आता काही कस्टमर चालू आहेत, पसारा पण पडलेला आहे, तुम्हाला दाखवायला पण नाही जमणार.
हो. किती सुंदर दिसतात तुम्ही बघा.
पण या टाईपचं जर तुम्हाला कलेक्शन खरेदी करायचं असेल नवीन आणि लेटेस्ट, तर सर्वोत्तम पर्याय म्हणजे पनवेलला पळस्पे फाटा इथे Dwarkadhish saree centre.
लेटेस्ट डिझाईन्स.
याचा कलेक्शन बघा, खूप सारा असं माझं कलेक्शन लावलेलं आहे, सुंदर सुंदर कलेक्शन आलेलं आहे आपल्याकडे. पाहिजे तेवढा रजवाडी वर्क, पटोला सिल्क, पाहिजे तशा व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील.
म्हणजे कसं झालं ना, आता कस्टमर्स खूप जास्त आहेत, तर ते प्रत्येक साडी आपल्याला.
ओके.
पॅटर्न खूप वेळापासून मी विकत आलेलो आहे.
हा, पुन्हा. हम्म.
हा बघा, हा एक जो पॅटर्न आहे खूप वेळापासून विकत आलो मी,
हा हा.
हो, सुंदर.
म्हणजे याचा ट्रेंड संपता संपत नाही.
अच्छा.
दोन वर्षापासून ही साडी विकतोय मी, पण अजून सुद्धा कस्टमरला तेवढाच याचा क्रेज आणि ट्रेंड आहे.
हम्म हम्म.
खूप सुंदर अशी साडी आहे, याच्यामध्ये कलेक्शन वगैरे कलर वगैरे तुम्हाला बघायला भेटतील पाहिजे तशी.
वा.
त्याचा ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. हा बघा,
हो, ब्लाऊज सुंदर
हम्म.
ब्रॉकेट ब्लाऊज कॉपर मध्ये.
आहे.
याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर्स ऑप्शन मिळतील.
किती, सहा?
हो, मोरपीस कलर, ग्रीन कलर, पोपटी कलर, वाईन कलर असे खूप सारे कलर्स आहेत.
ओके.
हा जो सेक्शन आहे हा पूर्णपणे काठपदरचा सिल्क सेक्शन, पैठणी, शालू, बनारसी सिल्क तुम्हाला पाहिजे असतील पटोला वगैरे तर इथे तुम्हाला या सेक्शन मध्ये सर्व साड्या.
ओके. हम्म हम्म. या सेक्शन मध्ये मिळतील.
आता इथे तुम्ही बघू शकता समोर सकाळी किती पसारा पडलेला आहे, सर्व साड्या पडलेल्या आहेत, म्हणजे बस्ते चालू आहेत.
ओके. अरे बापरे. हा.
त्याशिवाय आपले डेमो दोन रेडी आहेत नेहमीप्रमाणे.
ओके.
साऊथ सिल्क मध्ये बघू शकता पूर्ण अशी डायमंड जरकरनी भरलेली साडी साऊथ सिल्क मध्ये, एकदम सॉफ्ट कपडा, नरम कपडा आहे.
किती सुंदर आहे ना.
हम्म हम्म.
त्यानंतर त्याच्याच बाजूला हा क्रीम कलर खूप सुंदर असा राणी कलरची बॉर्डर आहे. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑप्शन भेटेल, राणीच्या ठिकाणी मोरपीसची बॉर्डर आहे, रेड कलरची बॉर्डर आहे, खूप सारे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, पाच सहा कलर्स येतील.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला सहा कलर्स येतील.
शिवाय जर तुम्हाला पैठणी बघायची, पैठणीचं कलेक्शन लावलेलं आहे मागे, शालूचं कलेक्शन लावलेलं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा, जेणेकरून व्हरायटी तुम्हाला बघता येतील. सर्व व्हरायटी दाखवणे शक्य नाही. खरेदी करायची असेल तर आपल्या दुकानामध्ये व्हिजिट करा, शॉपमध्ये व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला पाहिजे त्या व्हरायटी बघता येतील आणि खरेदी करता येतील.
हो बरोबर.
जर तुम्हाला नवरीसाठी येलो कलरची साडी पाहिजे असेल,
वा,
सुंदर.
बघा एकदम सॉफ्ट कपडा, कॅडबरी सिल्क, नरम.
एक नंबर.
याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत. हे बघा, ही डिझाईन वेगळी आहे, त्याला कॉन्ट्रास्ट मध्ये पण आहे.
अरे वा, छान,
सुंदर ना, किती सुंदर वाटते बघा ना.
हे बघा,
किती
हे बघा,
हे जरी
सुंदर
हो पूर्ण जरी वरती.
वर्क आहे ना दादा?
त्यानंतर याच्यात जर तुम्हाला छोटी बुट्टी पाहिजे असेल, छोटी बुट्टी पण आहे.
खूप सुंदर.
कलर, एक डिझाईन अलग अलग.
हे बघा, हो हे बघा, हे
वा,
बॉर्डर पण बघा किती सुंदर वाटते पदर पण.
बघा.
हम्म,
सुंदर.
त्यानंतर जर तुम्हाला शालू हवे असतील,
शालू
रेड कलरचं शालू आहे बघा, सॉरी टोमॅटो.
प्युअर सिल्क मध्ये सुंदर असा शालू,
किती सुंदर. आणि असं म्हणजे साडीचं बघ, कपडे बघा.
फॅन्सी वाटते ऍक्च्युली.
प्युअर सिल्क शालू येणार, म्हणजे जसा आर्ट सिल्क असतो.
हा हा,
हे बघा, पूर्ण शालूची डिझाईन बघा, पूर्ण जरकन बॉर्डर, जरकन डायमंड मध्ये भरलेली.
वाव, ब्लाऊज वगैरे सुंदर वाटते ना,
हे बघा, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर्स मिळतील. याशिवाय जर तुम्हाला असे वेगवेगळे कलर्स पाहिजे असतील, हा बघा, हा धुपचाव कलर आहे, वाईन पण दिसेल, मोरपिशी पण दिसेल.
धुपच.
हा बघा, फिरता कलर,
अच्छा,
सुंदर.
मोरपिशी वाईन कलर, हा बघा,
आणि सिरोस्की डायमंड आहे ना,
हो सिरियस. त्यानंतर जर तुम्हाला साखरपुड्यासाठी ऑप्शन पाहिजे असेल, साखरपुड्यासाठी सुद्धा आपल्याकडे ऑप्शन मिळेल.
वा, मस्त, छान, किती सुंदर वाटते बघा.
ग्रीन कलर मध्ये हे बघा, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर सारे डिझाईन्स आहेत.
एक नंबर. ग्रीन कलर मध्येच बघा किती सुंदर आहे.
डिझाईन बघ किती सुंदर आहे ना, पण खूप सुंदर.
हम्म,
हे बघा, सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही,
हो, खूप सारी व्हरायटी आहे, प्रत्येक डिझाईन अलग अलग आहे.
व्हरायटी खूप सारी आहे. आणि तुम्ही हे बघू शकता, हे जसे लावलेले आहेत त्याच्या मागे सुद्धा माल तुम्हाला मिळेल, एवढा स्टॉक आहे माझ्याकडे,
हा हा,
बघा, वेगवेगळे
अरे बापरे, तेवढाच
खूप सारा स्टॉक आहे.
डिझाईन्स सुंदर.
मागे लावलेलं आहे.
तर तुम्ही व्हरायटीची काळजी करू नका, प्रत्यक्षात दुकानात व्हिजिट करा, भेट द्या, व्हरायटी पाहिजे तेवढी मिळेल तुम्हाला, पाहिजे तसं कलेक्शन खरेदी करता येईल. तर एक वेळा अवश्य भेट द्या. तुम्हाला जर होलसेलमध्ये लग्नाचा बस्ता बांधायचा असेल, शिवाय शुभ कार्यासाठी तुम्हाला एक कलरच्या साड्या पाहिजे असतील, पन्नास, शंभर, दोनशे, चारशे एनी टाइम रेडी भेटतील आपल्याकडे. तर लवकरात लवकर आपल्या Dwarkadhish Saree Centre Palaspe Phata इथे व्हिजिट करा आणि तुमच्या नातेवाईकांना सुद्धा हा व्हिडिओ आपला शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून त्यांना सुद्धा आपला कलेक्शन कळेल आणि व्हरायटी त्यांना खरेदी करता येईल.
नक्कीच नक्कीच व्हिजिट करतील. तर आता आपण पनवेल मधला तुमचा शॉप आहे, तिथे आम्ही एकदा जाऊन येतो. आम्हाला थोडंफार तिथे शॉपिंग
नक्की नक्की तिथे
शॉपिंग करायचं.
करायची आहे.
सुद्धा खूप सारा कलेक्शन आहे, तिथे सुद्धा खूप सारी व्हरायटी आहे तुम्हाला.
जायचं मग स्नेहा?
हो हो, जा.
चला चला दादा, thank you
yes,
Thank you.
time दिल्याबद्दल.
धन्यवाद.